नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकरण योजनेअंतर्गत ट्रॅक्टर खरेदी केलेला असेल आणि तुम्हाला ते अनुदान अजून मिळालेले नसेल तर त्यासाठी 400 कोटी रुपये निधीची ही मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजे 400 कोटी रुपये ही त्या ठिकाणी निधी उपलब्ध करण्यात आलेला आहे. तर आता ट्रॅक्टरसाठी किती अनुदान हे शेतकऱ्यांना भेटतं, 50% अनुदान हे शेतकऱ्यांना मिळतं का? तर मित्रांनो, GRमध्ये दिल्याप्रमाणे म्हणजे GRनुसार शेतकऱ्यांना जे काय रक्कम ही दिलेली जाते तर ती जे काय अनुसूचित जाती जमातीतील महिला व अल्प व अत्यल्प भूधारक जे शेतकरी आहेत त्यांना किमतीच्या 50% व 1,25,000 रुपये ज्या त्यापैकी जी काय रक्कम कमी असेल ती रक्कम त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिली जाते. आणि इतर जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना 40% किंवा 1 लाख रुपयापर्यंत जी काही कमी रक्कम असेल ती रक्कम त्या ठिकाणी शेतकऱ्यांना ही दिली जाते. म्हणजेच तर आता ट्रॅक्टरची किंमत ही जास्त आहे, कारण 1 ते 1,25,000 रुपये ही किंमत भरपूर कमी आहे, कारण किमतीच्या 50% किंवा 40% ही किंमत 1 लाखापर्यंत किंवा त्याच्यापेक्षा जास्तच असणार आहेत. म्हणजे जे काही लाभार्थी शेतकरी आहेत त्यांना जे काही अनुदान मिळणार आहेत ते 1 लाख ते 1,25,000 रुपयापर्यंतच हे अनुदान त्यांना त्या ठिकाणी मिळणार आहेत. कारण किमतीच्या 50% पण 1,25,000 रुपयाच्या कमी जर रक्कम असेल तर ते अनुदान स्वरूपात त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलं जातं. अन्यथा 1,25,000 रुपये आणि अदर शेतकऱ्यांना त्या ठिकाणी 1 लाख रुपये हे त्या ठिकाणी अनुदान शेतकऱ्यांना भेटतं. म्हणजेच ज्या शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर खरेदी केलेला असेल आणि त्यांना ते अनुदान मिळणार आहे तर त्यांना ते 1 लाख किंवा 1,25,000 रुपये हे त्यांच्या बँक अकाउंटवरती त्या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. म्हणजे जे आधार संलग्न बँक अकाउंट नंबर आहेत त्या अकाउंटवरतीच ते पैसे त्या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. त्यासाठी 400 कोटी रुपयाच्या निधीला ही मंजुरी देण्यात आलेली आहे. राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकरण योजनेमध्ये ज्या शेतकऱ्यांनी महाडीबीटी पोर्टलवरती अर्ज केलेले आहेत त्याच कार्यप्रणालीद्वारे त्या ठिकाणी लाभार्थ्यांच्या महाडीबीटी प्रणालीद्वारे आधार संलग्न बँक खात्यावरती हे पैसे त्यांच्या पाठवले जाणार आहेत. अशा पद्धतीने ज्या शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर खरेदी केलेले आहेत त्यांना हे अनुदान लवकरात लवकर त्यांच्या अकाउंटवरती जमा हे होणार आहेत. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.